नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव चांगले वाढले आहे. आपण सविस्तर आढावा संपूर्ण बाजार समित्यांचा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. बारामती या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 6251 रुपये, सर्वसाधारण 4500 रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटला कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 6000 रुपये, सर्वसाधारण 5000 रुपये क्विंटल. पुणे या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 6500 रुपये, सर्वसाधारण 4250 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5400 रुपये क्विंटल. शिरूर या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर या ठिकाणी बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पुणे जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.